प्रश्न योग्य मार्गाने सुटत नसतील तर कायद्याचा आधार घेतलाच पाहिजे, प्राचार्य डॉक्टर अशुतोष पाटील यांचे मत. ज्येष्ठ नागरिक कायदा ही लोकशाही प्रक्रियेची एक व्यवस्था आहे. प्रश्न जर योग्य मार्गाने सुटत नसतील तर कायद्याचा आधार घेतलाच पाहिजे. त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी, तरुणांनी, न्याय प्रक्रियेतील अधिकारी यांनी ज्येष्ठ नागरिक कायद्याबाबत साक्षर झाले पाहिजे, असे सांगून कायदा अंतिम उत्तर असू शकते, एकमेव उत्तर असू शकत नाही, असे प्रखर मत आजीवन अध्ययन आणि विस्तार विभागाचे संचालक प्राचार्य डॉक्टर अशुतोष पाटील यांनी व्यक्त केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि आई वडील आणि ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्था नंदुरबार यांचे संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंध दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा साक्षरता शिबिर घेण्यात आले. त्याप्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते. कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते उपजिल्हाधिकारी गणेश मिसाळ यांनी त्यांच्या सेवाकाळात ज्येष्ठ नागरिकांच्या प्रकरणांसंदर्भात सुनावणी करताना आलेल्या अनुभवांचे अनेक दाखले देत ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा अतिशय सोप्या भाषेत सांगितला. ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्थेचे अध्यक्ष बारकू पाटील यांनी नोंदणीकृत ज्येष्ठ नागरिक संघांना असलेले कायदेशीर हक्क सांगितले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.